रॉंग साईडने येणाऱ्या एसटी बसची रिक्षा आणि दुचाकीला धडक बसली. या अपघातात दुचाकीवरील शेतकरी जागीच ठार झाला आहे. ही घटना 22 मे रोजी दुपारी 3:45च्या सुमारास अक्कलकोट शहरातील A1 चौकात घडली. याबाबत उत्तर पोलीस ठाण्यात बस चालक आरोपी संतोष मित्रखेत्री, राहणार जेऊर, यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या अपघातात लक्ष्मण रामचंद्र कोणदे, वय 54, राहणार बोरी रामपूर यांचा मृत्यू झाला आहे. या अपघातात भीमाशंकर लक्ष्मण वाघमारे, वय 42, हे गंभीर जखमी झाले आहेत. तसेच रिक्षाचालक ताजुद्दीन फकीर अहमद नाईक, वय 35, राहणार अक्कलकोट, मारुती डोंगरे, वय 70, महादू जानोक ताफेकर, वय 75, अर्जुन तुळशीराम शेरकर, वय 75, कोमल मधु ताफेकर, वय 65, सर्वजण राहणार जुन्नर, पुणे हे जखमी झाले आहेत. जखमींना सोलापुरातील सिव्हिलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मयत लक्ष्मण कोंडेंच्या पश्चात पत्नी, मुले, सून, नातवंडे, दोन भावंडे, चार बहिणी असा परिवार आहे. दरम्यान जखमीतील चौघे पुण्याचे असून ते स्वामी समर्थ दर्शनासाठी आले होते. दर्शन करून रिक्षातून अक्कलकोट बस स्थानकाकडे निघाले होते. अक्कलकोट बस स्थानकाकडून बस नेहमीप्रमाणे A1 चौकात उजव्या बाजूने बायपास रोडकडे जाणे आवश्यक होते. चालक तसा प्रयत्न करत होता, मात्र गिअरखाली पाण्याची रिकामी बाटली अडकल्याने ब्रेक लागला नसल्याचे सांगण्यात आले.